या बैठकीसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले, या बैठकीला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आवडते युवा नेते आदरणीय आमदार अमितभाई देशमुख, बंटी पाटील, या बैठकीला उपस्थित असलेले आमदार मोहनअण्णा हंबर्डे, ईश्वररावजी भोसीकर, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय BR Kadam, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय अब्दुलभाई सत्तार, हत्ती अमरेजी, कुणालभाऊ राऊत, या बैठकीला उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेशहून आलेले सर्व पाहुणे मंडळी, बंधू आणि मित्रांनो, भगिनी, पत्रकार बांधवांनो, नानाभाऊ, आपण जे मागे मुंबईला बैठकीवर आम्हाला जे सूचना केली होती, त्या सूचनेनुसार आम्ही काँग्रेस कमिटी, जिल्हा दक्षिण काँग्रेस कमिटीची बैठक बोलवण्यात आली. त्या बैठकीमध्ये सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्याला सांगायला हरकत नाही, आढावा देत असताना आपले नेते काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेल्यानंतर काही तालुका अध्यक्ष भाजपमध्ये गेले. त्या ठिकाणी धर्माबादचा एक तालुका अध्यक्ष नियुक्त करायचा आहे. बाकीचे सर्व तालुका अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर आपण जे सूचना केली होती त्याप्रमाणे बूथ कमिट्याच्या संदर्भामध्ये असेल, BLAच्या संदर्भामध्ये या संबंध सांगायचं असेल तर आपल्या या दक्षिण विभागामध्ये पाच मतदारसंघ येतात, त्यापैकी 1723 बूथ आहेत. त्यामध्ये जवळजवळ 20 ते 22% भाजपमध्ये सोडून गेलेले बूथ कमिटीचे अध्यक्ष आहेत, BLA काही गेलेले आहेत. त्यांची नियुक्ती आता थोड्याच दिवसात आपल्याला करवायची आहे. आणि त्यासाठी निश्चितपणानं आपल्या जे सूचना आपण आम्हाला तारीख दिली, त्या तारखेच्या आत निश्चितप्रमाणे आम्ही ते बूथ कमिट्या, BLA नियुक्ती करू, हे आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगू इच्छितो.